नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला, आज विषय घेऊन आलो आहोत आपण तो म्हणजे लग्न. खूप अडचणी आलेल्या आहेत आजकाल लग्न ठरणं या गोष्टीमध्ये. मुलं तिशीची होत आली आहेत, मुली पार अठ्ठावीस एकोणतीसच्या होत आल्या आहेत, शिक्षण झाली, नोकऱ्या झाल्या, पण आता पुढं लग्न होत नाही आहेत. आणि लग्न जेवढी उशिरा होतील तेवढी मुलं व्हायला उशीर होते. त्यामुळे या सिच्युएशनमध्ये आपल्याकडं खूप सारे जण आहेत आत्ता की मुली तीस तीस वर्षाच्या झाल्यात, मुलं पस्तीस वर्षाची झालेत, नोकऱ्या लागल्यात, सगळं झालंय, पण आता लग्न ठरत नाही. आणि ठरलं तिशी नंतर लग्न तर मुलं लवकर होत नाहीत. याबद्दलच आपण आज चर्चा करणार आहोत. पण त्याआधी दोनच दिवस राहिलेले आहेत राशी ब्रेसलेट बुकिंगला. तर डायरेक्ट किंमत आज मी सगळ्यांना सांगत आहे, ज्यांना हवं त्यांनी बुकिंग करा. ही माझी शेवटची बॅच आहे, यापुढं मी राशीचं ब्रेसलेट या वर्षीचं दोन हजार पंचवीसचं स्टॉप करणार आहे. त्यामुळं तुम्हाला दोन ते तीन दिवसात जेवढं बुकिंग करता येईल तेवढं करा. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत तुमच्यापाशी ब्रेसलेट पोहोचतील. जे राहिले असतील त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. साड्यासुद्धा अजून दहा बारा जण सापडत नाही आहेत साड्यांची नावं. तर मी आजच्या दिवस शांत बसते. मी परत एकदा स्टेटसला जेवढ्या साड्या अजून राहिल्यात त्या सगळ्यांची नावं सांगते. जर आज त्या साडेवाल्या आल्या नाहीत तर त्याचा जे क्रिस्टल असतील ते तुम्हाला मिळणार नाहीत. साडी तुमची तुम्हाला मिळेल, पण त्याच्याबरोबर जी ऑफर आहे ती तुम्हाला मिळणार नाही. ही शिक्षा एक दिवस राहील आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन तीन दिवसात मी त्या सगळ्या साड्या क्रिस्टल सकट परत ऑफरला काढीन, ज्या तुम्ही बुकिंग करून इथं ठेवल्या आहेत त्या. हे अगदी माझं मी स्टेटसला पण सांगणार आहे आणि इथं पण तुम्हाला तेच सांगते आज मी. चला, लग्न जमत नाहीये, काय करायचं? लग्न कधी जमत नाही? पहिल्यांदा तुमच्या कुंडलीमध्ये लग्नाचा योग आहे का या गोष्टीचं परीक्षण करा. योग्य गुरुजींना पत्रिका दाखवून घ्या की या व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये लग्नाचा योग आहे का. ह्याच्यासाठी मला कुणीही कमेंट, कुणीही जन्मतारखा काहीही पाठवू नका, कारण माझ्याकडं तेवढा वेळ नाही. जे ज्योतिषांना पण चार पैसे मिळू देत त्यांच्याकडं जा, चौकशी करा व्यवस्थित सगळी की याच्यामध्ये लग्नाचा योग आहे का, आहे तर तो कधी आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला अंदाज बांधता येतो पत्रिकेवरनं. लग्नाचा योग असेल, ज्या वयात आहे त्याच्या एक दोन वर्ष इकडं तिकडं लग्न हे नक्कीच होणार. पण तेही उलटून गेले, काही केल्या मुली येतात थोडक्यापर्यंत होतं, परत मुलांची लग्न ठरत नाहीयेत. मुलगा ह्यांना मुलींना पण तेच होतं, स्थळ एखादं चांगलं नोकरदार पाहिजे, तुम्हाला काय काय पाहिजे असतं सध्या ते येतं आणि परत होत नाहीये. याच्यावर रामबाण उपाय आज मी दोन उपाय तुम्हाला सांगणार आहे.
पण एक लक्षात घ्या की सरकारी नोकरी, सरकारी नोकरी, सरकारी नोकरी, सरकार किती जणांना नोकऱ्या देणार आहे? सरकार किती जणांना नोकऱ्या देणार आहे? तुम्हाला शेतकरी नवरा नको गो बाई, माझा मागचा व्हिडिओ एवढं आठवत असेल, नसेल आठवत तर जाऊन बघा की शेतकरी नवरा नको गो बाई का नको गो बाई, त्याच्यावर एक माझा व्हिडिओ आहे, हवा असेल तर तो व्हिडिओ आपण परत एकदा करूया. तर का तुम्हाला शेतकऱ्याची पोरं नको आहेत? का तुम्हाला शेती पाहिजे आहे? समाज बदला. तुम्ही काय म्हणणार आई वडिलांना, मुलाला घर आहे का स्वतःचं, पुण्यात फ्लॅट आहे का तुमचा, शेती आहे का तुम्हाला, सोनं किती आहे तुमच्याकडं, बँक बॅलन्स किती आहे तुमच्याकडं, हे तुम्ही कुणाला विचारता? एखाद्या पंचवीस सव्वीस वर्षाच्या मुलाला. आणि तुम्ही झालेला असता साठ वर्षाचे, आई झालेली असती पंचावन्न वर्षाची, पण ते अजून भाड्याच्या खोलीत राहत असतात. ते स्वतः अजून भाड्याच्या खोलीत राहत असतात, वयाची साठी आली तरी सुद्धा. तर मग तुम्ही पंचवीस वर्षाच्या मुलाकडनं ही अपेक्षा कशी करता? तुमचा काळ तर अजून स्वस्ताईचा होता, हा काळ महागाईचा आहे. तर तुम्ही मुलांकडनं ही अपेक्षा, पंचवीस वर्षाचा मुलगा कधी घर बांधणार? त्याचं शिक्षणच व्हायला पंचवीसावं वर्ष येतं, त्यानंतर तो स्वतःचं घर कधी बांधणार? तुम्हाला आई वडिलांची घरं नको आहेत, सेपरेट पाहिजे. उद्या सासूनं बाहेर काढलं तर, आणि बाहेर काढायचाच प्रश्न आता राहिला नाहीये, आधीच तुमचे तुम्ही वेगळे राहत आहात. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बदलल्यात तर तुमची लग्न ठरू शकतात, नाही तर एक काळ आपल्या भारतात सुद्धा परदेशांसारखा होणार आहे की लग्न हा प्रकारच बंद होऊन जाईल. एवढं आता विचित्र वातावरण सगळीकडे आहे. त्यामुळं ताळमेळ घाला. पत्रिका जुळतीये, कुठली तरी बाजू मुलीची कमी असेल, कुठली तरी मुलाची कमी असेल, या दोघांनी मधून मध्य साधा आणि त्यातनं लग्न करा. एका तर एका गोष्टीवर जर तुम्ही राहिला तर तुमचं वय वाढत जाईल, शक्यतो मुली वय वाढत जाईल तुमचं, आणि पुढं तिशीच्या पुढं मुलं व्हायला खूप मोठा प्रॉब्लेम येतो. आणि मग त्या जोडप्याला, अशी अनेक जोडपी आहेत आपल्याकडं की उशिरा लग्न झाली, बत्तीस बत्तीस वर्षाचे मुलगे झाले, तीस वर्षाच्या मुली झाल्या, त्याच्यानंतर लग्न झाली, मस्त तुम्हाला त्यावेळी सरकारी नोकरी होती, कोरोनानं काढून घेतली. काय मिळालं तुम्हाला सरकारी नोकरीसाठी? तुम्ही तीस वर्ष थांबलात, कोरोनानं काढून घेतली नोकरी, आणि त्याच्यानंतर मग काय, आता मुलं नाही आहेत, आता असंच जगावं. डॉक्टर म्हणतात आता तुमचं वय पण संपत आलं, सगळं करून झालं पण मुलं होऊ शकत नाहीत, घ्या सरकारी नोकरी, घ्या पैसा, असं होतं. त्यामुळं या पण गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. आता उपाय लक्षात घ्या. गुरुवारच्या दिवशी ज्यांची लग्न ठरत नाहीयेत त्यांनी गुरुवारच्या दिवशी पाण्यामध्ये हळद घालूनच आंघोळ करायची, पिवळेच कपडे घालायचे. हा ड्रेस कोड तुमचा वेगळा आहे, ड्युटी ऑन ड्युटी आहात त्यावेळी एखादा पिवळा रुमाल, पिवळा कागद या गोष्टी तरी खिशामध्ये कुठंतरी जवळपास ठेवा, नाही तर आपल्या नाभीवर पिवळ्या चंदनाचा टिळा लावत जा, तो कोणालाच दिसत नाही आणि गुरु मजबूत होतो. दुसरी गोष्ट, पिवळा कपडा घालणं नाही. उपाय ज्यांना शक्य आहेत, गुरुग्रह मजबूत झाल्याशिवाय लग्न होणार नाहीये, त्यामुळं गुरुला मजबूत करण्यासाठी दत्त महाराजांचं, स्वामी जे तुमचे असतील दत्तांचं हे स्थान महत्त्वाचं आहे लग्नासाठी. त्यामुळं गुरुवारचा उपास धरा, गुरुवारी दत्ताच्या देवळात जात जा, काय तुम्हाला दान करता येईल ते दान पिवळ्या वस्तूंचं तुम्ही करत जा. आता उपायाकडे येऊया आपण. गुरुवारच्या दिवशी दोन उपाय करायचे आहेत. दोन केळी घ्यायची आहेत, तुम्ही सहा आणा सात आणा, पण त्यातली आपल्याला दोनच घ्यायचे आहेत. नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत त्याला आपल्या चमच्यानं एक चीर पाडायची आहे. असं केळ आहे आपल्या हातात, त्याला मध्ये चीर पाडायची आहे. त्यामध्ये चिमटभर हळद, चिमटभर बेसनाचं पीठ आणि चिमटभर गूळ एवढं सगळं घालायचं आहे. छानपैकी आत दाबायचं आहे. केळ परत असं हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय यांचा जप करायचा आहे, तुम्हाला जेवढा वेळ जमेल तेवढा. आणि केळाला हातात घेऊनच त्यालाच हे करायचंय की माझं लग्न योग्य जमू दे, माझ्यासाठी योग्य पती किंवा पत्नी मिळू दे, यासाठी मी हा उपाय करत आहे. त्यानंतर हे केळ देशी गाईला खाऊ घालायचं आहे. दुसरा कोणताही पर्याय नाहीये तुमच्या पुढं. देशी गाय असेल तरच हा उपाय करा. आता दुसरा उपाय तो म्हणजे एक पिवळा कागद घ्यायचा, त्याच्यावर हिरव्या पेननं लिहायचं नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय तीन वेळा लिहायचं. त्याच्या खाली लिहायचं की माझं लग्न योग्य वर किंवा वधू यांच्याशी जे तुम्ही असाल त्यांच्याशी योग्यरित्या लवकरात लवकर व्हावं यासाठी मी हा उपाय करत आहे. अगदी हे सगळे शब्द लिहिले तरीही चालेल. तुमचं नाव लिहा त्याच्यामध्ये आणि त्या कागदाची गुंडाळी करा. त्याला पिवळ्या कलाव्यानं, परवा दाखवली मी तुम्हाला एक गुंडाळी करून, तशी छोटूशी गुंडाळी, अगदी छोटासा पेपर एवढा एवढासाच घ्या आणि त्याच्यावरच पुढं मागं मिळून लिहा. त्याला पिवळ्या दोऱ्यानं घट्ट बांधून टाकायचं आहे. रीळ घ्या, ह्याच्यातला चालू शकतो, किंवा नसेल पांढऱ्या दोऱ्याला हळद लावा, तोही चालू शकतो. त्याला मस्तपैकी गुंडाळायचं. दुसऱ्या केळाला सुद्धा भेग पाडायची त्याच प्रकारे. त्यामध्ये ती चिठ्ठी ठेवायची, त्यामध्ये एक अखंड हळकुंड ठेवायची, दोन वेलची ठेवायच्या आणि दोन लवंगा ठेवायच्या केळाच्या आतमध्ये, आणि केळाला वर्ण एकदा पिवळ्या दोऱ्यानं लपेटायचं. ते केळ पिंपळाच्या झाडाखाली नेऊन गुरुवारच्या दिवशी ठेवायचं. शक्य असेल त्याच्यावर तुपाचा दिवा पण लावा त्याच्याबरोबर.
फायदा बघा, करत राहा. गुरुवार एकच करा वगैरे असं काही नाही मी सांगत आहे. चार पाच गुरुवारमध्ये सगळी कामं होतील. दोन्ही गोष्टी करायच्या. दोघातला एक उपाय तरी तुम्हाला नक्की जमेल. गाय तुमच्या इथं नसेल तर पिंपळाचं झाड असेल, पिंपळाचं झाड नसेल तर गाय असेल, दोन्ही केले तरीही चालतील. आता तुमचा प्रश्न आहे, आईनं केलं तर चालेल का? आईला लग्न करायचंय? आईला लग्न करायचंय का? तर करा, आणि नसेल करायचं तर मुलांचं मुलांना करू द्या. बघा, आपल्याला ताप आला तर आपल्यालाच गोळी खावी लागते. आपली गोळी मुलांनी खाऊन चालत नाही किंवा मुलांची गोळी आपण खाऊन चालत नाही. तसंच त्यांचं नशीब आहे, आपण जन्म देतो पण कर्म आणि पुढचं लिखित ते त्यांचं त्यांनी घडवायचं असतं. लग्नाला आलेली मुलं ही लहान सहान नसतात. आपण आपल्या मुलांसाठी उपाय करू शकतो ते सात आठ वर्षापर्यंत, मी म्हणते अगदी तेरा वर्षापर्यंत, तेरा वर्षाच्या पुढं तरी मुला मुलांचे त्यांचे त्यांचे उपाय त्यांनाच करायला शिकवावेत. म्हणजे आपलं धर्मशास्त्र पण त्यांना कळतं आणि बऱ्याच गोष्टी त्या मानानं चांगल्या होतात. तर जरूर या दोन्हातला एक उपाय करा आणि कमेंट लिहायला परत या, ताई लग्न ठरलं. त्याबरोबरच तुम्ही विवाह पोटली वापरू शकता. काल परवा ऑफरमध्ये होती, आजही किंमत विचारा. विवाह ब्रेसलेट वापरू शकता. याही दोन्ही गोष्टी तुम्ही वाचू वापरू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.